महाराष्ट्रामधून सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, उस्मानाबाद, लातूर, सिंधुदुर्ग, पेण, मुंबई, पुणे अशा सर्व विभागातून एवढी मोठी स्पर्धा आयोजित केली. 45,000 व्ह्यूज लाईक्स आल्या आणि जवळपास 42 स्पर्धकांनी यामध्ये सहभाग नोंदवला. आणि हा सहभाग नोंदवल्यानंतर जो आजचा जो कार्यक्रम असतो प्राईज डिस्ट्रीब्युशनचा, हा कार्यक्रम करत असताना खरं तर त्या स्पर्धकांचे नंबर कसे काढायचे हा सगळा आमच्या आयोजक कमिटीसमोर प्रश्न पडला. त्यावेळी आम्ही सुमित सरांनी सांगितलं, धाईंजे सरांनी सांगितलं असेल, बाबर सरांनी सांगितलं असेल, गाडे मॅडम असतील, सातपुते मॅडम असतील आणि सर्वच आमच्या आयोजक कमिटीतले मेंबर असतील, यांनी असा विचार केला की आपण त्यासाठी एक ज्युरी नेमू. मग आम्ही म्हटलं ठीक आहे, ज्युरी नेमलं तर आपलं काम सोपं झालं, आपल्यावर कोणी ऑब्जेक्शन घ्यायचा काही प्रश्न येत नाही. आणि खरं तर सांगायला अभिमान वाटतो की ह्या परीक्षण करत असताना किंवा हे 1 ते 5 नंबर काढत असताना यात कुठलीही पार्शालिटी होणार नाही, इतकी ट्रान्सपरन्सी असले पाहिजे त्या उद्देशाने आम्ही ज्युरीची नेमणूक केली. आणि ते ज्युरी माळशिरस सिनियर कॉलेजचे समीर गांधी महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर आदरणीय देवीदास गेलते सर यांची आम्ही ज्युरी म्हणून नेमणूक केली. खरं तर पारितोषिक वितरण समारंभ होत असताना एक नियम असतो की त्यामध्ये जे कोणी ज्युरी असतील त्या ज्युरींचं खरं तर परीक्षणाचा अभिप्राय असतो.